नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक एकोणावीस जून दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक एक क्विंटलची कमीत कमी बावीसशे, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र तेवीसशे, जास्तीत जास्त तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकावन्न, सरसंद्र पाच हजार दोनशे शहात्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक आठ क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे शहात्तर, सरसंद्र सहा हजार पाचशे चोवीस, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे बहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल या ठिकाणी आवक सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे पस्तीस, सरसंद्र सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त सहा हजार चारशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जात आहे पांढरा आवक ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे एक, सरसंद्र आहे सहा हजार तीनशे त्र्याहत्तर, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक या ठिकाणी आवक एक क्विंटलची कमीत कमी सात हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सात हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक पाचशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पासष्ट, सरसंद्र आहे चार हजार एकशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.